एका झाडावर राजहंस बसलेला होता. लक्ष देऊन ऐका फक्त. आणि त्या राजहंसाच्या घरी कावळा पाहुणा म्हणून गेला. आगतम स्वागतम सुस्वागतम या. राजहंसाने कावळ्याचं स्वागत केलं. कावळे महाराज या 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 या. कावळ्याचं आणि राजहंसाचं संभाषण सुरू झालंय त्या झाडावर. आणि त्या झाडाखाली त्या देशाचा राजा विश्रांती घेण्यासाठी आलाय. दुपारचे 12-1 वाजले होते. सूर्याचे किरण राजाच्या चेहऱ्यावर पडत होते. हे ज्यावेळेस राजहंसाने पाहिलं, राजहंसाने आपले पंख वर केले आणि सूर्याचे किरण आपल्या पंखावर घेतले. राजाला झोप लागली. आता कावळ्याची आणि राजहंसाची चर्चा काय असून असून असणार आहे. <laughs> कावळा राजहंसला म्हणला, कसं झालं काही कळालं नाही रे, काल संजय राऊतला अटक झाली, सारखा बडबड करत होता रे तो, कळतच नाही. तुमच्या तालुक्याचे आमदार फुटले का आहे अजून, असं दोघांचं संभाषण चालू होतं. आणि सर्व काही चर्चा झाल्यानंतर कावळा राजहंसाला म्हणला, चला गाड्या मी येतो, आमच्या तिथं भागवत कथा चालू आहे, मला तिकडेही जायचं. कावळा उठला, पण कावळ्याने उठताना कावळ्याचा स्वभाव सोडला नाही महाराज. कावळ्यानं कावळ्याची विष्ठा खाली टाकली आणि कावळा निघून गेला. ती विष्ठा जशी आली तशी राजाच्या तोंडावर पडली. राग आला राजाला, अरे मी या देशाचा राजा आहे, मी कोण या देशाचा राजा आहे, माझ्या अंगावर विष्ठा टाकली. धनुष्याला बाण लावला, क्षणाचाही न विचार करता दोरी ओढली आणि बुंग करत बाण गेला आणि राजहंसाच्या काळजात पडला. रक्ताच्या थारोळ्यामध्ये राजहंस खाली पडला. धावत पळत प्रधानजी आले आणि प्रधानजीने विचारलं, राजेसाहेब, ओ राजेसाहेब, अहो काय केलंय तुम्ही? तुमच्या अंगावर सूर्याचे किरण पडत असताना चेहऱ्यावर आपले पंख वर करून ते सूर्याचे किरण आपल्या पंखेवर घेतले आणि तुम्हाला झोप लागाव म्हणून त्याने व्यवस्था केली आणि त्या राजहंसाला बाण घातलाय तुम्ही. ए प्रधान, बोलू नकोस, माझ्या अंगावर विष्ठा टाकली रे यांनी. प्रधानजीने विष्ठा बघितल्यानंतर प्रधानजी राजेसाहेबांना सांगू लागले, राजेसाहेब ऐका ना, ही विष्ठा राजहंसाची नसून ही विष्ठा कावळ्याची आहे हो. हे ज्यावेळेस राजाच्या लक्षात आलं ना, राजाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि राजा विचार करतो, अरे निश्चित माझ्याकडून एका निष्पाप प्राण्याची हत्या झालेली आहे. पण राजहंस शेवटचे श्वास मोजत होता, डोळ्यातून पाणी येत होतं. राजहंस राजाला दोष नव्हता देत, राजाने मला बाण हाणलाय म्हणून. राजहंस स्वतःला दोष देत होता की मला कळालं नाही कोणाची संगत करायची. लक्ष देऊन ऐका बरं कथा. 2 मिनिटं कावळ्याची संगत झाल्यानंतर राजहंसासारख्या व्यक्तीला जर प्राणाच मुकावं लागलं.